आहे. ही सुंदर सजावट आळंदी या ठिकाणचे भाविक प्रदीप ठाकूर यांनी केलेली आहे. झेंडू, गुलाब, आस्टर, मोगरा यासह सफरचंद, डाळिंब, अननस, संत्री या फळांचा वापर करून या ठिकाणी सजावट करण्यात आली आहे. या आकर्षक सजावटीनं विठुरायाचं सावळं रूप अधिकच खुलून दिसतंय. दरम्यान देवाच्या दर्शनानं नवीन वर्षाची सुरुवात करण्यात भाविक मोठ्या संख्येने गर्दीही करताय. मंदिर परिसरातून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी भारत नागणे यांनी.
विठुरायाच्या दर्शनाने आपल्या नवीन वर्षाची सुरुवात व्हावी या भावनेने आज पंढरपुरामध्ये हजारो भाविक दाखल झालेले आहेत. आज पहाटेपासूनच विठुरायाच्या पदस्पर्श दर्शनाची रांग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आता मी विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या या गाभाऱ्यामध्ये आहे. आपण बघतो की भाविक मोठ्या उत्साहाने आनंदाने विठुरायाचं दर्शन घेऊन आपल्या नवीन वर्षाची सुरुवात करतायत, नवीन वर्षाचं स्वागत करतायत. पुणे येथील भाविक प्रदीप ठाकूर यांच्या वतीने आज नवीन वर्षाच्या निमित्ताने विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये विविध फुलांची आणि फळांची अशी आकर्षक सजावट केलेली आपण बघतोय की अननस असेल, संत्रे असेल, डाळिंब असेल आणि सफरचंद असेल, अशा विविध प्रकारच्या फळांची आणि पाना फुलांची अशा पद्धतीने हे आकर्षक सजावट केलेली आहे. अशी ही मनमोहक सजावटीने मंदिर अगदी खुलून दिसतंय. विठुरायाचं रूप देखील आज खुलून दिसतंय. आपण बघतो की भाविकांमध्ये उत्साह आहे, आनंद आहे. नवीन वर्षाचा संकल्प देखील आज अनेक भाविक आपल्या विठुरायाच्या चरणी लीन होऊन करतायत, नवीन वर्षाची सुरुवात करतायत. दीर्घायुष्य लाभू दे, नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावो अशी भावना देखील आज विठुरायाच्या चरणी अनेक भाविक व्यक्त करताना दिसत आहेत. एकूणच पंढरपूरमध्ये आज जल्लोष आहे. नवीन वर्षाची सुरुवात देखील मोठ्या उत्साहानं आणि आनंदानं होताना आपल्याला पाहायला मिळते आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिरातून Bharat Nagne, Saam TV news, Pandharpur.